यवतमाळ विधानसभा मतदारसंघाच्या निवडणूक दरम्यान यवतमाळात मोठी राजकीय घडामोड घडली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्ष असलेले मोहम्मद तारिक साहिर लोखंडवाला यांनी यवतमाळ विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीचे काँग्रेस उमेदवार बाळासाहेब मांगुळकर यांना निवडणुकीत पक्षस्तरावर नव्हे तर व्यक्तिगत स्तरावर मदत करण्याचा निर्णय घेतला. गुरुवार 14 नोव्हेंबर रोजी ते यवतमाळात धामणगाव मार्गावरील सर्कस ग्राउंडवर आयोजित महाविकास आघाडीच्या प्रचारसभेत मान्यवरांसह मंचावर हजर होते. या प्रचारसभेत काँग्रेसचे स्टार प्रचारक आणि विद्यार्थी नेते कन्हैया कुमार, यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचे खासदार संजय देशमुख, काँग्रेस उमेदवार बाळासाहेब मांगुळकर, शिवसेना उबाठाचे नेते संतोष ढवळे, एनसीपी शरद पवार पक्षाच्या जिल्हाध्यक्ष वर्षा निकम आणि महाविकास आघाडीमधील तिन्ही पक्षातील पदाधिकाऱ्यांनी तारिक लोखंडवाला यांचा सत्कार केला. आपण गेल्या एक दशकापासून जिल्ह्यातील राजकारणात प्रभावीपणे सामाजिक चळवळ चालवून त्याला सामाजिक सेवेसाठी राजकीय किनार दिली असून एनसीपीमध्ये जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून यवतमाळ विधानसभा मतदारसंघात आणि जिल्ह्यात आपला मोठा असा सामाजिक संघटन आहे. आपण या निवडणुकीत काँग्रेस उमेदवारांना व्यक्तिगत सहकार्य करण्याचा निर्णय घेतलाय. या सभेत त्यामुळे हजर होतो. त्यामुळे आपण काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश घेतल्याची माहिती आणि वृत्त निराधार असून आपण फक्त या निवडणुकीपुरतं काँग्रेस उमेदवार मांगुळकर यांना व्यक्तिगत संबंधातून सार्वजनिकरित्या मदत करण्याचा निर्णय घेतलाय, अशी माहिती तारिक साहिर लोखंडवाला यांनी एका निवेदनातून दिली आहे.